नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे विज्ञान दिन. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. राष्ट्रीय विज्ञान दिनाचा इतिहास. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याची कल्पना राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान दळणवळण परिषदेने N C S T C एकोणीसशे शहाऐंशी मध्ये मांडली होती. पहिला राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी साजरा करण्यात आला. हा दिवस रमन इफेक्टचा शोध म्हणून निवडण्यात आला. सर सी व्ही रमन यांना एकोणीसशे तीस मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले. आपल्या दैनंदिन जीवनात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि तरुणांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन देशभरात विविध प्रकारे साजरा केला जातो. हे उत्सव सहसा शैक्षणिक संस्था, संशोधन संस्था आणि वैज्ञानिक संस्थांद्वारे आयोजित केले जातात. विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित सेमिनार, कार्यशाळा आणि इतर उपक्रम आयोजित करून हा दिवस साजरा केला जातो. विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवीनतम घडामोडी दाखवण्यासाठी शैक्षणिक संस्था विज्ञान प्रदर्शने, प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि विज्ञान मेळावे आयोजित करतात. विद्यार्थ्यांना या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी आणि त्यांचे प्रकल्प आणि कल्पना प्रदर्शित करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. संशोधन संस्था आपापल्या क्षेत्रातील ताज्या घडामोडींवर चर्चा करण्यासाठी प्रख्यात शास्त्रज्ञांची व्याख्याने आणि चर्चासत्रे आयोजित करतात. ही व्याख्याने लोकांसाठी खुली आहेत आणि लोकांसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवीनतम घडामोडी जाणून घेण्याचा उत्तम मार्ग आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी वैज्ञानिक संस्था विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. Indian Science Congress Association I S C A एक वार्षिक परिषद आयोजित करते, जिथे विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवीनतम घडामोडींवर चर्चा करण्यासाठी देशभरातील शास्त्रज्ञ, संशोधक आणि विद्यार्थी एकत्र येतात. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी सरकार विविध कार्यक्रमांचे आयोजन करते. विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग टी एस टी विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवीनतम घडामोडींचे प्रदर्शन करण्यासाठी विज्ञान ज्योती नावाचे विज्ञान प्रदर्शन आयोजित करते. हे प्रदर्शन लोकांसाठी खुले आहे आणि लोकांसाठी नवीनतम वैज्ञानिक प्रगती जाणून घेण्याचा उत्तम मार्गही आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे महत्त्व. राष्ट्रीय विज्ञान दिन हा देशासाठी महत्त्वाचा दिवस आहे, कारण तो आपल्या दैनंदिन जीवनात विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे महत्त्व वाढवतो. विज्ञान आणि तंत्रज्ञान हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत आणि आपले भविष्य घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात.
राष्ट्रीय विज्ञान दिनाचा उत्सव तरुणांना विज्ञान आणि तंत्रज्ञानात करिअर करण्यासाठी प्रोत्साहित करतो. हे विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवीनतम विकासांबद्दल जागरूकता निर्माण करण्यात मदत करते आणि शास्त्रज्ञ, संशोधक आणि विद्यार्थ्यांना त्यांचे कार्य प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करते. लोकांच्या दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या विज्ञानाचे महत्त्व सांगण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन दरवर्षी साजरा केला जातो. मानवी कल्याणासाठी विज्ञान क्षेत्रात सर्व क्रियाकलाप, प्रयत्न आणि कृती प्रदर्शित करणे, सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि विज्ञान क्षेत्रात विकासासाठी नवीन तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्यासाठी हे साजरे केले जाते. देशातील वैज्ञानिक विचारांच्या नागरिकांना संधी देणे, लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान लोकप्रिय करण्यासाठी. देशाच्या विकासासाठी वैज्ञानिक विचारांचा प्रसार आवश्यक आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनासारखे कार्यक्रम वैज्ञानिक वृत्तीचा प्रसार करण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरू शकतात. विज्ञानाच्या माध्यमातूनच आपण समाजातील लोकांचे जीवनमान अधिकाधिक सुखी करू शकतो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू एका व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.